स्वागत आहे मित्र, Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आलो आहोत आता शिरसुफळ गावामध्ये. शिरसुफळ गाव आणि तिथे आठवड्याचा बाजार भरलेला आहे आणि तो मस्त छान बाजार दाखवणार आहे. आणि मित्र, हे गाव माकडाचं गाव म्हणून प्रसिद्ध आहे. स्वागतम सुस्वागतम, Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे सरसे स्वागत आहे मित्र. माझं नाव आहे राजेश पवार, राहणार कात्रज, पुणे. आपला Marathi One Man Show channel आहे मित्र. स्वागतम सुस्वागतम मित्र. बघा हो, शिरसुफळ गाव आहे. चला मित्र, आपण आता जाऊया आठवड्याचा बाजार. हो, प्रत्येक गावामध्ये आठवड्यातनं एकदा बाजार भरत असतो, जेणेकरून ते गावाच्या आसपास राहणारे जे वस्ती आहे त्या वस्तीतले सगळे रहिवासी लोक सगळे त्या बाजारात येत असतात, बाजार घेत असतात. बाजारामध्ये छान छान वस्तू असतात, खाण्यापासून ते पार सगळ्या उपयोगी वस्तू ज्या आहेत, ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्या सगळ्यांचा बाजार असतो. त्याला आठवडी बाजार म्हणतात मित्र. ही परंपरा फार जुन्या काळापासून सुरू आहे. आमच्या शहरामध्ये पण गुरुवारचा बाजार असतो आणि गावाकडेच नाही, शहरामध्ये पण बाजार असतो मित्र. स्वागतम सुस्वागतम, लाईक डन करा मित्र. आता आपण दाखवणार आहोत आठवड्या बाजार. आणि आता आपण आलो आहे शिरसुफळ या गावामध्ये. तिथं शिरसुफळ देवीचं मंदिर आहे आणि देवीला माकडं फार आवडतात, ही परंपरा आहे. याला माकडाचं पण गाव म्हणतात. महाराष्ट्रामध्ये तालुका बारामती, जिल्हा पुणे इथे गावाचं गाव आहे शिरसुफळ. आणि तिकडे पलीकडे बघता तुम्ही सगळी भरपूर झाडी आहेत आणि तिथे सगळे माकडं राहतात. आणि इकडे बघा मित्र, कसं सुंदर गाव आहे आणि गावात भरलेला आहे आठवडी बाजार. डे ड्रीमी रुपये, हाय हॅलो, स्वागत आहे. आपण दाखवत आहोत आठवड्याचा बाजार मित्र. स्वागतम स्वागतम, Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गुड इव्हनिंग, शुभ संध्या.
नमस्कार मित्र, स्वागत आहे Marathi One Man Show. आपलं चॅनल आहे Marathi one man show channel आणि आता आपण तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहोत आठवड्याचा बाजार. हो, आठवड्याचा बाजार दाखवणार आहोत. बघा मित्र, हे रस्ता आहे, गावामधला ब्रिज आहे आणि ह्या इकडे मंदिर आहे. किती छान वातावरण आहे. संध्याकाळचे पाऊस नाही आहे. बघा, मस्त हवा सुटली आणि प्रत्येक गावामध्ये झाड असतं. हे पिंपळाचं झाड आहे, फार पौराणिक झाड आहे आणि पलीकडे एक मैदान आहे आणि तिथे मस्त की आठवड्याचा बाजार भरलेला आहे. चला, आपण आठवड्याचा बाजार बघूया आणि आठवड्याच्या बाजारमध्ये आपल्याला कोण भेटतं याची उत्सुकता असेल. बघा, एक जोडी आलेली आहे, आपली यूट्यूबर जोडी आहेत, त्यांचंच गाव आहे, ते बाजाराला आलेले आहेत. आपण त्यांच्याशी भेट घेऊया. चला मित्र, मी बोलत राहील, तुम्ही मेसेज करत राहा. मी एका ठिकाणी थांबलो की मेसेज वाचेल तुमचे. चला बघूया आठवड्याचा बाजार मित्र, बाजारामध्ये काय काय वस्तू आहेत, चला बघूया मित्र. स्वागतम सुस्वागतम Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे मित्र. चला आपण सुरुवात करूया आठवड्याच्या बाजाराला. बघा, चला आपण सुरुवात करूया. चला, आपण शॉर्टकट मारलेला आहे आणि आता उतरलेला आहे खाली आपण आणि सुरुवात बघा, आठवड्याचा बाजार आहे. स्वागतम सुस्वागतम Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले स्वागत आहे मित्र. स्वागतम. आठवड्याचा बाजार बघूया मित्र. बघा, माझ्या मागे सगळा आठवड्याचा बाजार भरलेला आहे आणि आता आपण बाजारामध्ये भेट घेणार आहोत आणि मागे पण आपण एक शॉर्ट व्हिडिओ काढला होता, आज आपण लाईव्ह घेणार आहोत.